आम्ही रेल्वेवर जाईन आमचे माणसं काय अडवले तर तिकडे अडवल्या माणसं बुट्टीबोरीला इकडे आमच्यासोबत चर्चा करतात तिकडे माणसं अडवत आहे मी नालाय की आम्ही खपून घेणार नाही काय तिकडे दोन पोलीस वरते गेले हे दोन पोलीस ऐकते का तर टाकला खाली मग काय चूक फटक नाही घेणार आम्ही सांगायच कधी लवकर अर्धा एक तासात बोलावा आता बावनकुळे इथे नाही आहे आशिष जयशवाल इथं आहे ते इथे येऊन काय म्हणतात ते पाहू पुन्हा आपण त्याच्यानंतर तुमच्याशी चर्चा करू तुम्हाला चर्चा केल्याशिवाय तुमच्यासोबत चर्चा केल्याशिवाय काही होणार नाही आता ज्यांनी ज्यांनी मत मांडलं नेते मंडळीने त्यांचंही बरोबरच आहे आम्ही ऐकतो की नाही ऐकत हो ना तुम्ही ऐकलं पाहिजे का नाही एवढे लोक जर आपण असलो पहा किती मोठा मोठं दिसतं का नाही दिसत ऐका हे धान मेंदू असं तर वापर हे কালি পাছত কালি পাছত